नमस्कार मंडळी, समता परिषदेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक राज्याचे मंत्री chaganbhujbal यांच्यासोबत आज मुंबईत झाली. मुंबईच्या वांद्रे भागात झालेली ही बैठक सुमारे 3.5 ते 4 तास चालली. या बैठकीत असं काही नाविन्य होतं की त्यामुळे मला हा व्हिडिओ करावा लागला. तर निश्चितच या बैठकीत एक मुख्य गोष्ट घडली. या बैठकीत समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी chaganbhujbal यांना सांगितलं की तुम्ही आता वेगळा विचार करा, तुमच्यावर सातत्याने अन्याय होतोय, ओबीसींवर सातत्याने अन्याय होतोय आणि त्यामुळे तुम्ही वेगळा विचार करा, असं या पदाधिकाऱ्यांनी chaganbhujbal यांना सांगितलं. आता chaganbhujbal या पदाधिकाऱ्यांचं ऐकून वेगळा विचार करणार का, हा खरा प्रश्न आहे. आणि कोणत्या बळावर chaganbhujbal हा वेगळा विचार करू शकतील हेही जाणून घेणं महत्वाचं आहे. मंडळी, या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्यावर सातत्याने अन्याय झालेला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का देऊन मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्याच्या दिशेने सरकार जात आहे. त्या बाबतीत आपल्यावर अन्याय होतोय. लोकसभा निवडणुकीलाही आपल्याला डावललं गेलं आणि त्यामुळे आता वेगळा विचार करण्याची गरज आहे. तुम्ही वेगळा विचार करा आणि निर्णय घ्या, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्यासाठी सध्या काहीही ठीक नाहीये आणि त्यामुळे वेगळा विचार करून निर्णय घ्या, असं या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून chaganbhujbal हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये का अस्वस्थ आहेत याचं कारणही त्यातच सापडलं. पदाधिकारी जर म्हणत असतील की भुजबळांवर अन्याय होतोय, तर हा झालेला अन्याय भुजबळांनीच वारंवार व्यक्त केला का, असाही प्रश्न निर्माण होतोय. ज्यावेळेस लोकसभा निवडणुकीत नाशिक मतदारसंघातून तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळेस सगळ्यात रखडलेला मतदारसंघ जर कुठला तर तो नाशिक होता आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तिथे नेमका उमेदवार कोण असणार हेही स्पष्ट नव्हतं. chaganbhujbal त्या निवडणुकीत किंवा त्या मतदारसंघासाठी इच्छुक होते, पण ऐन वेळेस तिथे हेमंत गोडसे हे शिवसेनेच्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली.
आणि chaganbhujbal नाराज झाले. तसंच मित्रांनो, chaganbhujbal यांनी त्याच निवडणुकीच्या दरम्यान भाजपच्या एकूण नेतृत्वावर तोफ डागली होती. इतकंच नाही मित्रांनो, तर 400 जागांबाबत chaganbhujbal यांनीच प्रश्न उपस्थित केला होता. युतीत असताना युतीचा धर्म अजितदादा पाळत होते, पण chaganbhujbal मात्र त्या विरोधातच बोलत होते. इतकंच नाही तर chaganbhujbal यांनी त्याच वेळेस म्हणजे लोकसभा निवडणूक सुरू असतानाच विधानसभेला आम्हाला 90 जागा पाहिजे असं म्हणून अजून एक बॉम्ब टाकला होता. एकंदरीत काय तर आपण नाराज आहोत हे छगन भुजबळांनी वारंवार दाखवून दिलं होतं. आता अशा परिस्थितीमध्ये साहजिकच प्रश्न निर्माण होतो की chaganbhujbal वेगळा विचार करतील का? आता तर खुद्द समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनीच त्यांना सांगितलं की वेगळा विचार करा. पण मित्रांनो, chaganbhujbal यांनी आपल्या त्या पदाधिकाऱ्यांची मागणी फेटाळून लावली. उलट त्यांना समजवलं. chaganbhujbal त्यांना म्हणाले, तुम्ही रोज भेटता, मी म्हणालो का की मी नाराज आहे? म्हणून राजकारणात हे अशा गोष्टी होतच असतात. काही गोष्टी मिळतात, काही मिळायच्या राहून जातात, पण राहून गेलेल्या गोष्टी पुढे मिळू शकतात. आपण आपलं काम करत राहायचं असं सांगून छगन भुजबळांनी त्या नाराज पदाधिकाऱ्यांना मन वळवण्याचा प्रयत्न केला. आता मित्रांनो, गंमत अशी आहे की chaganbhujbal खरंच वेगळा विचार करू शकतील का? chaganbhujbal आज AjitPawar यांच्या गटात आहे आणि ते राज्यसभा सभेसाठीही इच्छुक होते, पण त्या राज्यसभेसाठी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आणि त्यामुळे chaganbhujbal यांचा तिथूनही पत्ता कट झालेला. अशा वेळेस chaganbhujbal काय करू शकतात? ते नेमके कुठे जाऊ शकतात? ते पुन्हा स्वगृही म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जातील का? तर राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल किंवा पवारांबद्दल भुजबळ इतकं काही बोललेले आहे की ती शक्यता कमी आहे की पवार साहेब त्यांना पुन्हा आपल्या पक्षात घेतील. पण राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं, राजकारणात अस्पृश्य किंवा कोणी नसतं आणि त्यामुळे आपण मान्य करू की पवार साहेब त्यांना घेतील. पण तिथे जाऊन भुजबळांची इच्छा, आकांक्षा, मनीषा पूर्ण होणार आहे का?
मंडळी, खुद्द पवारांनीच सांगितलं होतं की ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री पद मिळणार होतं त्यावेळेस भुजबळांचं नाव माझ्या डोक्यात आलं होतं, पण भुजबळांमध्ये ती क्षमता नव्हती सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं, आणि त्यामुळे त्यांचं नाव पुढे करू शकलो नाही. आहे की नाही गंमत? chaganbhujbal आज वयाच्या त्या टप्प्यात आहेत ज्यावेळेस प्रत्येक माणसाला ही इच्छा आकांक्षा असते किमान एकदा तरी आपण मुख्यमंत्री व्हावं. ती संधी मित्रांनो chaganbhujbal यांना मिळाली होती, पण शरद पवारांनी ती संधी त्यांच्यापर्यंत जाऊ दिली नाही. आणि अशा वेळेस भुजबळ पुन्हा त्या आशेने शरद पवारांकडे जातील का, तर शक्यता शून्य आहे. मग भुजबळांसाठी दुसरा पक्ष कोणता, तर निश्चितच काँग्रेस हा पक्ष आहे. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस आणि अर्थातच उद्धव सेना हे एकत्र आहेत, त्यांची महाविकास आघाडी. अशा वेळेस छगन भुजबळांना काँग्रेसमध्ये स्थान दिलं तर शरद पवार नाराज होतील आणि या क्षणी तरी शरद पवारांची नाराजी काँग्रेस झेलू शकत नाही. काँग्रेस रिवाइव्ह झाली आहे, पण ती उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बळावर रिवाइव्ह झाली. या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने चांगल्या जागा काढल्या, 13 जागा काढल्या. हे जे काँग्रेसचं पुनरुज्जीवन झालेलं आहे ते मात्र काँग्रेसचं स्वबळावर नाही, ते महाविकास आघाडीत असल्यामुळे झालेलं आहे. आणि अशा वेळेस भुजबळांना आपल्याकडे घेऊन त्या शरद पवारांचा राग काँग्रेस ओढून घेऊ इच्छित नसणार. मग उरला पक्ष उबाठा सेना. उबाठा सेनेत जायचं तर उद्धव ठाकरे यांच्या अधिपत्याखाली काम करावं लागणार, जे भुजबळांना मान्य होणार नाही. अशी एकंदरीत परिस्थिती असताना आज भुजबळांसमोर जो प्रश्न उभा राहिलाय तो म्हणजे जाये तो जाये कहाँ, जाणार कुठे? आणि त्यामुळे आहे त्याच्यातच मिळून मिसळून राहायचं, नाराजी व्यक्त करायची, पण इतकं ताणायचं नाही की ते तुटलं जाईल. आणि त्याच प्रयत्नात सध्या भुजबळ आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, भुजबळ कितीही बोलले, त्यांनी कितीही नाराजी व्यक्त केली तरीही ते आहे त्याच ठिकाणी राहणार आहेत. पण मित्रांनो, भुजबळ जे बोलतात त्यामुळे महायुतीत मिठाचा खडा पडू शकतो का?
तर तो निश्चितच पडू शकतो आणि अशा वेळेस AjitPawar त्यांना योग्य तो संदेश देऊ शकतात. अर्थात ते देतात की नाही देत हे येणारा काळ ठरवेल. असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.